नमस्कार, मी रुपाली. सर्वांनाच प्रश्न पडतो की जेवण काय बनवायचं, उपवास असेल तर उपवास सोडण्यासाठी काय करायचं. तर आज मी माझं डेलीचं संध्याकाळचं रुटीनचं मी तुम्हाला दाखवत आहे, कारण मला सकाळचे video शूट करायला वेळच भेटत नाही. कारण माझ्या मिस्टरांचं कामच असं आहे की त्यांना कधी पण उठावं लागतं, कधी पण जायला लागतं. त्यामुळे मला रात्रीचं पहाटे तीनला म्हटलं तरी टिफिन करून द्यायला लागतं. त्यामुळे माझे सकाळचे video शूट होत नाही. परत सकाळी मॉर्निंगला म्हटलं का सहा सहा वीसलाच मुलांची शाळेची उठवायला लागतं, त्यांची शाळेची गाडी येते आठ वाजता. तर मग सकाळचं माझं video शूट करणं होत नाही, तर मी संध्याकाळचेच video शूट करत असते. तर आता बघा मी कुकर लावलेला आहे, डाळ भात आणि सोबतच बटाटे ठेवलेत. म्हणजे मी एकाच कुकरमध्ये तिन्ही एकाच वेळेस शिजवून घेत आहे. म्हणजे आपला भात पण होईल, डाळ पण होईल आणि फोडणीचं वरण करायचे. आणि म्हटलं आज पिवळी बटाट्याची भाजी करून घ्यावात, कारण उपवास होता संकष्टी चतुर्थीचा. तर उपवास सोडण्यासाठी करायचे काय देवाला नैवेद्य वगैरे. मोदक पण दरवेळेस काही ना काही होत राहतो, शिरा मोदक किंवा गाजर हलवा वगैरे. तर आज मी म्हटलं चला मुलांना, माझ्या मुलाला अर्णवला आहे ना शेवयांची खीर खूप आवडते, तर म्हटलं आज शेवयांची खीर बनवा. ते मी आता पीठ पण भिजून झालेलं आहे आपलं. आता बटाट्याच्या भाजीसाठी आपण कांदा कट करून घेऊयात, कोथिंबीर कोथिंबीर बटाटे बटाट्याच्या भाजीसाठी आणि फोडणीच्या वरणासाठी कोथिंबीर. तर इथे टॅमॅटो घेतला आहे, हिरव्या मिरच्या वगैरे सर्व घेतले, तर सर्व आपल्याला कट करून घ्यायचे. ते कांदा कोथिंबीर मिरच्या कट करून झाल्या, आता टॅमॅटो पण कट करून घेऊयात. मी सोबतच दोन तीन लसूण घेतलेले आहेत, तर ते लसूण खूप मोठे असल्यामुळे मला थोडंसं कट करून घ्यावं लागतात आणि ठेचून आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपला कुकरही होत आहे. हे पहा आपला कुकर झालेला आहे, ते मी झाकण काढून ठेवले आणि बटाटे मी काढून घेतले होते, काढून घेतले ते वेळही जायला नको, बटाटे सोलून वगैरे घेतलेले आहे. तर आता मी एक साईडला शेवयांच्या खिरीसाठी दूध ठेवले तापत, तर इथे पॅन ठेवते आणि शेवया आपल्याला तूप टाकून भाजून घ्यायचे ते. तर आपली भाजीची अगदी एक तास पण लागत नाही संध्याकाळच्या स्वयंपाकाला, पटपट होऊन जातो. तर मी आज माझ्या संध्याकाळची रुटीन तुम्हाला से हे करत आहे, दाखवत आहे. तर मी शेवया काढून घेऊन शेवया आपण भाजून घेऊयात.
दूधही तापलेलं आहे, तर आपल्याला साखर टाकून घ्यायची. इथे हा सूप प्यायचा चमचा आहे, तर इथे मी सात ते आठ चमचे साखरेचा वापर करत आहे, कारण दूध अर्धा लिटर आहे. तर साखर विरघळेपर्यंत आपण शेवया भाजूयात. एक चमचा तूप टाकले मी इथे आणि आता आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. ॲक्च्युली ह्या भाजलेल्या शेवया जास्ती वेळ भाजाय भाजायचे नाहीत, आपल्याला थोडेसे फक्त परतून घ्यायचे ते एक दोन मिनटासाठी. मी गॅस बंद केला आहे, कारण पॅन खूप तापलेला असल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. तर आपण शेवया पॅनमध्ये टाकून घेऊयात आणि परत गॅस चालू करूयात. हा गॅस छोटा करायला गेले का काय होते, बंद होते. आपण शेवया एकत्र वर खाली पलटी करून मस्तपैकी भाजून घेऊयात. हे पहा, आपल्या शेवया भाजून झालेल्या आहे. ते एक साईडला ठेवून देऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला लगेच शेवया काय टाकायचे नाही आहे ते. तोपर्यंत आपण डाळ डाळ फोडणीला द्यायची, डा फोडणीची तयारी करूयात. तिथे एक टो पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात तेल टाकायचे. मस्तपैकी साधं सिंपल आपल्याला फोडणीचं वरण बनवायचं आहे. एक पळी तेल टाकलेलं आहे मी. आता टाकूया जिरं मोहरी. तेल तापलं आहे तर जिरं मोहरी टाकून घेतली मी. थोडासा कढीपत्ता. हे असं होतं कारण गॅस काय होतं, कमी करायला गेलं का बंद होतो. तर जिरं मोहरी कढीपत्ता लसूण आणि दोन मिरच्या मी एक मिरची शिजताना टाकली होती डाळीमध्ये. आता मी छोटेसे दोन कट केलेत म्हणून मिरची टाकते. सहसा मी मिरची टाकत नाही डाळीमध्ये, शिजतानाच एक मिरची टाकत असते. आणि हिंगसुद्धा मी शिजताना टाकलं होतं. तर आपण हे कांदा टॅमॅटो वगैरे परतून घेऊयात आणि मग डाळ छान शिजलेली आहे, डाळीला काही रवीने घुसळायची वगैरे गरज नाही आहे. आता टाकूया हळद. एकसारखं एक मिनटं आपल्याला टॅमॅटो वगैरे परतून घ्यायचं आहे आणि डाळीत पाणी टाकायचं आहे. जसे आपल्याला घट्ट पातळ कशी हवी तशी. आमच्याकडे जास्ती पातळ डाळ नाही खाती कोणी, घट्टच वरण लागतं आम्हाला. चवीनुसार मीठ. आता आपण डाळ टाकून घेऊयात आणि पाणी टाकूयात आणि डाळीला एक छान उकळी काढून घेऊयात, कारण नंतरला लगेचच आपल्याला बटाट्याच्या भाजीची तयारी करून घ्यायची आहे. ही संध्याकाळी सहा साडेसहाला स्वयंपाकाला लागत असते. माझा स्वयंपाक सात साडेसातपर्यंत स्वयंपाक होऊन जातो. हे पहा आपले डाळ आता थोडंसं पाणी अजून टाकूया आपण. मस्त डाळ घट्ट छानशी उकळी एक करून घेऊयात.
वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूयात उकळतानाच. आपल्या दुधातली साखरही विरघळलेली आहे. आता आपल्याला शेवया टाकून घ्यायचे ते. चारोळे काय मला भेटले नाही दुकानामध्ये, चारोळे नव्हते. मुलाला पाठवलं होतं दुकानाला चारोळे आणायला, पण चारोळेच भेटले नाही आहेत, कारण शेवयांच्या खिरीमध्ये मी चारोळे टाकत असते. इथे मी काजू बदाम आणि मनुके घेतलेत कट करून आणि विलायची पूड घे ठेचून घेतली होती, ती टाकून घेते. लसूण काढून विलायची पूड घेतली होती. हे पहा आपले डाळही बनून तयार आहे आणि साईडला आपली खिरी झालेली आहे. थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलं होतं भाजीसाठी आणि डाळीसाठी, तर तेही मी टाकून घेतले. आता एक साईडला आपण डाळ आणि खिरीचं पातेलं ठेवून देऊयात झाकून आणि लगेचच भाजी बनवून घेऊयात. तर भाजीसाठी मी पॅन ठेवलं आहे तापत. आपल्याला टाकायचे तेल. पॅन तापलं का तेल टाकायचे. तर पॅन तापेपर्यंत आपण एक काम करूयात, बटाटे कट करून घेऊयात ते, म्हणजे पटकन भाजी होऊन जाईल. हाताने सुद्धा तुम्ही मॅश करू शक करू शकता, कारण हाताने मॅश केलेली भाजी ही डोश्याच्या भाजीबरोबरच खूप छान लागते. तर इथे मी बटाटे सर्व च कट करून घेतले. तर तेल ठेव टाकलं आहे मी. इथे दीड पळी तेलाचा वापर केलेला आहे. तेलही छान तापलेलं आहे. जिरा, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आपल्याला आणि ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची. परतल्यानंतरला आपल्याला टाकायचा आहे कांदा. आता आपण कांदा टाकून घेऊयात. कांद्यामध्ये लसूण वगैरे मिरची परतली जाते, म्हणजे आपल्या लसूण करपणार नाही. एकसारखं दोन ते तीन मिनटं आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि नंतरला हळद वगैरे टाकायची आहे. हे पहा आपला कांदा छान परतत आलेला आहे. तर बटाटेही आपले कट करून झालेत. आता आपण हळद टाकूयात आणि भाजी गरम करून घेऊयात. एक साधं सिंपल उपवास सोडण्यासाठी मस्तपैकी डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि शेवयांची खीर. प्रश्न पडतो की उपवास सोडायचा आहे म्हटल्यावरती डाळ तर उपवास सोड उपवास असेल तर डाळ करावीच लागते. एरवी आम्ही काय डाळ करत नाही, उपवास वगैरे असेल त्याच दिवशी आमच्याकडे डाळ बनते, कारण आमच्याकडे रस्सा भाजी वगैरे खाल खातात नाही का मुलं. अगदी दूधभात म्हटलं तरी दूधभातही खाल्ला जातो. हे पहा आता आपली भाजी मस्तपैकी चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. ते एकत्र अशी भाजी मस्त आलटीपलटी करून मस्त भाजी तयार करून घेऊयात. आता वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची एक दोन मिनटात.
आता आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एकसारखी मस्त कोथिंबीर बटाट्याची भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि सोबतच थोडंसं सुकं खोबरंही मी भाजीला टाकलेलं आहे. तर आता आपली भाजी इथे बनून तयार आहे. तर झाकून साईडला झाकून ठेवूयात आपण साईडला. तर आता आपल्याला चपात्या करून घ्यायच्यात, पोळ्या पोळ्या करून घ्यायच्यात आहेत. ते चपाती करण्यासाठी मी पॅन तापत ठेवलं आहे आणि सोबतच मी सांगते जेवढे चपाती करायचे तेवढे गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे वेळ जात नाही. तवा तापलेला असतो आणि चपातीवरची भाजून होईपर्यंत आपली खालची चपाती पटकन लाटून होते. तर सर्व चपातीचे आपण गोळे उंडे, तुमच्याकडे काय म्हणतात चाडे, आमच्याकडे चपातीचा चाडा पण म्हणतात आणि चपातीचे गोळे पण म्हणतात पिठाचे. तर इथे मी गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे, म्हणजे पटकन चपाती आपली लाटून होते आणि वरची चपाती भाजेपर्यंत खालची चपाती लाटून होते. कसे वाटतात तुम्हाला माझे video नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर subscribe करा. subscribe केलं म्हणजे मलाही मलाही नवीन नवीन video, तुम्हाला कोणते video पाहिजे असतील तर मी अपलोड करत जाईल आणि माझं नोटिफिकेशनही तुम्हाला येत राहील. तर पॅनला थोडंसं पॅन तापलं आहे तापलेलं आहे, तर पॅनला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि चपाती एक साईड थोडीशी भाजून झाल्यावर लगेचच आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. तोपर्यंत अशाच पद्धतीने आपण आपल्या सर्व चपात्या करून घेऊयात. पॅन अजून नीट व्यवस्थित तापला नव्हता, पहिल्या चपातीला नीट व्यवस्थित हेच नाही होत, पॅन म्हणजे तवा तापत नाही पटकन. तर तेल लावून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्या सर्व चपात्या तयार करून घेऊयात. कसे वाटतात माझे video कमेंट करून सांगा. ही माझी डेलीची रुटीन असते संध्याकाळची. आम्ही भाकरी भाजी वगैरे पण करत असते. आज उपवास असल्यामुळे मी सर्वच जेवण केले, चपाती डाळ भात भाजी. कधीतरी आमच्याकडे संध्याकाळच्या शक्यतो मोस्टली भाकरीच असतात, भाकरी भाजी, एकतर सुकी भाजी नाही तर रस्सा भाजी वगैरे असते. तर कधीतरी सुकी भाजीही करून करतो. सर्व चपात्या अशा पद्धतीने आपण पटापट करून घेऊयात.
कसे वाटले माझे संध्याकाळची डेली रुटीन कमेंट करून सांगा. तर आता आपल्या चपात्या बनवून तयार आहे. आता आपण kitchen कट्टा वगैरे पटकन साफ करून घेऊयात. आणि माझे video तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, subscribe करा. हे पहा, एक छोटीशी चपाती लाटून घेतली देवबाप्पासाठी मी. चला तर आता आपला सर्व स्वयंपाक बनवून तयार आहे. तर आपण पटकन क्लिनिंगही करून घेऊया. आता फक्त आपले भांडे राहिलेले आहेत, म्हणजे आपला स्वयंपाक स्वयंपाक पूर्णपणे बनवून तयार आहे. तर आपली क्लिनिंग, मी गॅस काही रोज रोज पाणी टाकत नाही गॅसवरती, कारण बर्नर खराब होतात गॅसचे. हे पहा, मस्तपैकी आपला सर्व स्वयंपाक बनवून तयार आहे. डाळ, भात, भाजी, चपाती, सलाड, खीर.